Hello everyone, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे मी बॅग पॅक करते, कुठे जाते तर पुढे सांगतेच, तर हा ब्लॉग पूर्ण पहा. तर आम्ही गावाला जाण्यासाठी निघालेलो होतो, अचानक झालं निघालो होतो. आणि हा ब्लॉग आहे दिवाळीच्या दिवशीचा. आणि अन्वीच्या बाबांना दिवाळीच्या दिवशी सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी गावाला गेलो नव्हतो. आणि अन्वीची आजी वाट बघत होती आमची. मग आम्ही म्हटलं सरप्राईज द्यायचं ठरवलं. अन्वीच्या बाबांना सुट्टी मिळाली आणि आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं आम्ही गावी येतोय, तर असं सरप्राईज देणार होतो की बंदूक म्हणजे गोळ्या वाजवून. आणि गावी जायचं असलं ना की अन्वी नेहमीच खुश असते आणि इथे पण ती आता बघा खुश होती. आणि तिला मी सांगितलं होतं की आजीला अजिबात सांगू नको की आम्ही गावी येतोय. तर आम्ही तिला ना फोन दिलाच नाही, नाहीतर ती नक्कीच बोलून गेली असती की आजी आम्ही गावी येतोय. तर इथे बघा आम्ही मस्त तयार झालेलो आहे आणि आता निघालेलो आहे.
कुठं चाललोय आपण सांग बाबू. आजीला आजीला सरप्राईज देणार आम्ही आणि आम्ही चाललो आहे गावी. तर अन्वीच्या आजीला माहिती नाहीये.
आणि रात्रीचे जवळजवळ अकरा वाजले होते, घरी कोणालाच माहीत नव्हतं. आणि आम्ही गाडी मागच्या साईडला लावली होती, कारण गाडी जर पुढे नेली असती तर त्यांना समजलं असतं की आम्ही आलो आहे, म्हणून आम्ही गाडी मागे लावली आणि चालत निघालो आहे. आणि अन्वीला मी उचलून घेतली होती, कारण अन्वीच्या पैंजणचा आवाज येईल म्हणून. आता इथे बघा हळूहळू आम्ही चाललो आहे आणि अन्वीच्या बाबांच्या हातात ना बंदूक आहे, ती बंदूक वाजवून ते त्यांना सरप्राईज देणार आहेत. बघूया मग पुढे काय काय होतं ते.
अरे आई शपथ, अरे हे बघ टॉप टॉप कोण करताय.
हॅपी दिवाळी.
अरे हे बघ,
आईस्क्रीम खातात.
हे शिवा, अरे आ काय
वाजव वाजव.
अरे माझ थांबा, इथे उभी राहा, उभी राहा, थांब.
आईस्क्रीम खाताय गपचूप गपचूप आईस्क्रीम खाताय.
कोण आईस्क्रीम खातोय?
अरे सरप्राईज, सरप्राईज,
कोण आईस्क्रीम खातोय?
आताच आला वाटतं. आता एवढं एवढं हे बघ.
सरप्राईज.
एके छप्पन.
मी म्हटलं थांब, मी म्हटलं एवढी कडी कोण जोरात वाजवत.
अरे आईस्क्रीम.
आईस्क्रीम आता कमी आला.
मी म्हटलं रोहन बा- बाहेर गेला की काय.
अरे वा, म्हणजे बाबरू आला.
अरे गणपती बाप्पा.
नको आहे, नको आहे,
हसत हसत.
काय आहे?
घ्या लवकर.
बघ वाचतंय काय बघ.
वाजतंय काय बघ.
अरे क्रिश
घे. नाही आवडलं, नाही आवडलं, नाही आवडलं.
ते हे काढायला लागेल ते.
आणि अन्वी आली आणि आजी आजोबांच्या जी कडेला बसली होती अजिबात उठत नव्हती. तिला एकावर एक सरप्राईज मिळत होते. म्हणजे काकाने आणलेलं सरप्राईज, आजी आजोबा बाहेर फिरायला गेले होते ते सरप्राईज, एकावर एक सरप्राईज मिळत होते. आणि ती ना झोपली होती, त्याच्यामुळे थोडीशी शांत शांत होती.
बंधन बेडशीट घेतला नाही, घेतला तुम्हाला नाही, मी घेतलंच नाही तर.
टक्कल येईल टक्कल.
हे चादर ओढ ओढ ओढ, चादर ओढ ओढ ओढ, हा, ओढ.
रात्री आल्यानंतर अन्वी फ्रेश झाली आणि मग ती तिच्या काकासोबत मस्ती करत होती. आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही नक्की सांगा आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.